नमस्कार मित्रांनो, तर आपण आज ना पार्टीला जाणार आहोत. पार्टीला जाणार आहोत म्हणजे आलो आम्ही. आल्यानंतर मी एक विलोग काढायला लावलाय, सुरुवात केली. तर त्या विलोगमध्ये ना इंटरेस्टिंग एकदम व्हिडिओ येणार. नमस्कार, तर आम्ही ना आता देवकुंडीला आलो. तर मित्रांनो ना, आज म्हणजे पार्टीचा दिवस आहे, आज संडे. आता वाजले, आता 1:45 वाजले. मी तर पार्टी करून आलो इकडे व्हिडिओ काढायला. तर मित्रांनो ना, आज एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आम्ही आहेत सगळे पूर्ण जण, 14-15 जण आहेत. तर देवकुंडीच्या नदीचा आस्वासन घेतो आम्ही, आज संडे आहे म्हणून. तर आंघोळी करायला आणि पोहायला सगळेजण आले आज संडे आहे म्हणून. तर एन्जॉय चालू आहे तिकडे. तुम्हाला थोड्या वेळात दाखवीन मी एन्जॉय कसा करतात ते लोक. तर तो व्हिडिओ ना तुम्हाला थोडा म्हणजे दाखवीन, जास्त नाही दाखवणार, कारण का एन्जॉयचा दिवस आहे ना, त्याच्यामुळे जास्त दाखवू शकत नाही. 5 मिनिटाचा दाखवू शकेन. तर चालेल, चला तुम्हाला भेटू पुढे काय कसं होते काय आंघोळी. अजून आता पार्टीमध्ये बसलेले आहेत ना, तर चालेल चला. मी आहे आता इकडं, हे बघा, हे नदीमध्ये मध्ये बसलो. तुम्हाला मी दाखवतो, फ्रंटवाला कॅमेऱ्याशी दाखवतो. हा हा बघा, हा आमचा मित्र आहे आणि आता तो आंघोळी करत चाललाय. इथून दाखवतो तुम्हाला. हा बघा, चाललाय ना आंघोळी करत. तर पाऊस म्हणजे आज आता 2-3 दिवस झाले पाऊस कमी आहे ना, तर पाणी पण एकदम कमी आहे. तर आंघोळी करायला काय हरकत नाही. म्हणजे माणसं ना जी आहेत ना, जे न पोहणारी माणसं, त्यांना पण एकदम सोयीस्कर आहे डुबक्या मारायला ना. पाऊस कमी आहे, पाणी पण कमी आहे नदीला, तर काय टेन्शन नाही एवढा.
तर तुम्हाला मी पुढे दाखवीनच, बघत राहा. तर बघा हे पाणी एवढंच आहे, पण हे एकदम चालू पाणी आहे, जो फास्ट थोडा वाहते. तुम्हाला दाखवीन मी पुढे. आता त्यांची पार्टी झाली ना, तर पार्टीमध्ये काय आहे, पार्टी होऊन नंतर आंघोळ करायला त्यांचा एन्जॉय असतंय म्हणजे. तर ते तुम्हाला दाखवीनच मी पुढे. हे बघा हे पाणी आहे, पाण्याने पुढे पण भरपूर माणसं आहेत, एकदम पार ते डोंगरापर्यंत आहेत माणसं, पण ते सगळीकडे पार्टीच पार्टी आहे. आज संडे आहे ना. हे बघा ना झाड कसलं आहे काय माहिती, मस्त त्याचे फुलं हे बी बघा ना, एकदम इंटरनॅशनल. चला तर भेटू पुढे, तुम्हाला दाखवतो. आता माणसांची पार्टी झालंय, ते जरा दुसरी आहेत माणसं ना, ती माझे अनोळखी आहेत माणसं. तर त्या माणसांचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीनच. दुसरी आहेत ओळखीची, दुसरी आहेत अनोळखी, म्हणजे अर्धी अर्धी माणसं आहेत ते फ्रेंड आहेत ना, मी आहे फक्त आलो इकडं. आज संडे आता एन्जॉय करा पाहिजेच.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बघा पाणी बघा ना, आता पाणीमध्ये उतरायचं आहे त्यांना. मी तर उतरणार नाही, मी तर पोहतो पण उतरणार नाही. हे बघा फास्ट एकदम, ह्याचा स्पीड भरपूर आहे. हे बघा आता सेल्फी काढायला लागलेत नागे सेट. झाली पार्टी आता त्यांची, आता सेल्फी काढायला लागले. मी इथून सेल्फी काढतो त्यांची एक. बघा ही पार्टीवाली माणसं आमची, त्याच्यात दुसरी बिन ओळखीचे आहेत आणि दुसरे ओळखीचे आहेत, आणि दुसरी बसलेली आहेत ते पण दाखवतो तुम्हाला मी. दोघं जण बसलेले आहेत. अरे एवढा वड नसेल ते पाणी. हे इथं आंघोळी करायला लागलेत, मस्त आंघोळी करायला लागलं ना आता मस्त. हे बघा वाव, तर मित्रांनो ना पार्टी झाली आता, मस्त आंघोळी करायला लागलेत. सगळं चिकन वगैरे आणलेलं, चपात्या आणलेल्या. तर मित्रांनो आता तर मित्रांनो आम्ही दाखवतो तुम्हाला, पार्टी होऊन आंघोळी करायला लागलेत, दाखवतो. वाव, इथं मासं होतं. नाव नाव ता आंघोळी नाही करणार. अरे बरो, आपण तर बरोच आहो.
राजू पवार.
अच्छा ठीक आहे. मी महेश.
कुठला?
हे आपले कामन रोड, कामन रोड.
पाठी गाव कुठला बाबा?
हे कामन रोड आपले कामन कोल्हापूर ना, कोल्हापूरचे आहेत आमच्या कंपनीमध्ये.
मी कोल्हापूर.
भरपूर आहेत.
कोल्हापूर म्हणजे जिल्हा लागतो आणि मलकापूर
हा हा,
अरे मरतो इथं बघ ना.
वरती गाव शिरोळ.
अच्छा
ए दिलीप, अमोल बुला रहा है.
आलो आलो.
चालेल, काय हरकत नाही, घ्या तुम्ही आरामात. चला आंघोळी बिंगोळी करून घ्या जरा, मस्त फ्रेश व्हाल.
आता एक आम्ही पार्टी देणार आहे.
हा, हा.
रविवार
अच्छा, हे बघा तिकडे जोरदार पार्टी आहे. हा इथं मस्त आहे, पण कसं ना पाऊस नाही पाहिजे. पाऊस तिकडे आला ना तर पावसाचं कसं एकदम लोट येतंय ना, मग कामच पिसवते.
पावसात आम्ही आलो एकदा.
हा
तेरा काय जमीन का हाथ के तेरा.
हे पण चांगला पाणी आहे, पण ते थोडा हे आहे वा, थांबलेलं थांबलेलं पाणी आहे. <laughs> मासे पकडाय चपल्या कोणाच्या तिकडे गेल्यात. <laughs> चांगला पाणी आहे काय? साचलेलं पाणी, साचलेलं आहे. हे चांगलं आहे, हे पाणी एकदम मस्त आहे.
इथे ये, वाहतो पाणी चांगलं आहे ते.
चला आता प्रेस आपण जरा हे बघा आमचे पार्टीवाले माणसं मस्त आंघोळी करायला लागलेत, तुम्हाला दाखवतो. हे हे बघा, हे बघा, चार जण मस्त आंघोळी करायला लागलेत थंड पाण्याने आणि वाहते पाण्यात मस्त एन्जॉय करायला लागलेत. मी तर करणार होतो पण नाही, आता जाऊ देस, मला तर एन्जॉय एवढा जमत नाही. झूम करतो बघा, हे बघा, हे हा आमचा साई मित्र आहे, साई साईराम. बाटल्या पण जोडीलाच बाटल्या. <laughs> तर अरे वा, स्टिंग एकदम खतरनाक माणूस आहे. वा, बसलेला आहे. हा काय काय आंघोळी करायला चालला
जातो ना साईबाबा जेजुरीला बसतो.
जातो. तर मेवणा पण चाललाय आंघोळी करायला बघा. आज त्याला पण मजा आलंय. सगळं मोबाईल, ATM card, पैसे माझ्याकडे दिलेत आणि गेला तो आंघोळी कराय. हे पाणी थोडं आहे पण ते काय नाही त्याच्यात तेवढं हे जमा पाणी आहे याच्यात, हे नाही म्हणजे हे तिकडं आंघोळी करायला गेलेत बघा. आज फुल एन्जॉय करणार आहेत ते लोक. आणि घेऊन काय आलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. पूर्ण डब्बा भरलेला आहे बियरचा, कूलिंग डबा. हा बघा, हा काढा एक फोटो काढा, सेल्फी.
लोकांना पाठव.
एक एक नंबर.
दिप्या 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 ये ना, दिप्या दिप्या लवकर. बाटली खाली वाटली बघ, खाली वाटली बघ. खंबा घे, खंबा घे, खंबा घे, खंबा घे.
हाय बियर आहे ती बघा, काय ती घ्या ना, ती घ्या
बायकोशी आहे खंबा मिळाले.
बियर. <laughs>
पाठवा, ए पाठव, फोटो पाठव.
भाई चल हो गया ना अभी ना थोड़ा.
तर मित्रांनो ना, आज फुल एन्जॉय आहे.
याचा पण भारी आला फोटो.
नागेसेट सेल्फी काढत होता नागेसेट ना. आमची फॅमिली बघ, हे बघ, एन्जॉय फॅमिली हे बघा. तर मित्रांनो.